नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आपण आपल्या घराच्या बाजूला जरा फेरफटका मारूया आणि भाजीसाठी काही मिळतंय का ते पाहूया. चला मंडळी, हा आपल्या घराच्या, हे आपलं घर आहे अखेरीतलं, हे तुळशी वृंदावन आहे समोर आणि हा आपल्या घराचा परिसर आहे. हे आमची केळ आहे, इथे भरपूर केळी लावलेली होती. ही विहीर आहे आमची. हा एक माड आहे. या माडावरती आमचे जे पाच सहा माड आहेत त्या माडापैकी गेल्या सात वर्षात एकही माड म्हणजे बोंडा आमच्या वाट्याला आलेला नाही. हे बघा, हे जे केळी आहे, ही आमची केळ, हे बघा, ही पसवली आहे. हे तुम्हाला केळी दिसतील. ही केळी आमच्या हाताला लागणार नाही आहेत, कारण इथे केळटी नावाची माकडाची जात आहे, ती येऊन इथे काहीही ठेवत नाहीत. म्हणून आम्ही हे जे केळ पसवले त्याच्या पुढचं जे केळफूल आहे ते केळफूल तेवढं काढून घेतलं आहे आणि ती जी केळी आहेत ती केळी ह्या केळट्यांसाठी ठेवून दिलेली आहेत. केळी, ते जे केळीचं केळफूल आहे हे केळफूल आम्ही तोडून आणलं आहे केळट्यांच्या हातून. तेवढंच आमच्या झाडाचं आम्हाला मिळालेलं हे फूल किंवा फळ म्हणा. तेव्हा मध्ये दोन तीन कॉमेंट आल्या होत्या, केळफुलाची भाजी दाखवा. ते अनायसे हे केळफूल मिळालंय, तर आज आम्ही त्याची भाजी करणार आहोत. पण हा जो पण आहे हा मोठा आहे, कारण हा केळफूल हे निवडणं हे अत्यंत किचकट काम आहे. तेव्हा ते आता आमची सौभाग्यवती करते, तुम्हाला दाखवेल. दाखवा.
ही जी केळफुलाची फुलं असतात निघालेली, हे बघा असं, तर ह्याच्यामधला हा जो भाग असतो हा, आणि एक मध्ये एक बघा असा दांडा असतो एकदम निबर निबर, ज्याला शिजत नाही ना तसा, तर हे दोन्ही पण काढून टाकायचं, फेकून द्यायचं की ही पाकळी निवडली म्हणजे ही चिरायला मोकळी झाली भाजीसाठी.
मंडळी, शास्त्रीय भाषेत त्याला परागदंड असं म्हणतात.
हा,
परागीकरणासाठी तो अत्यंत आवश्यक असतो, पण केळीच्या या केळफुलाच्या भाजीमध्ये तो अत्यंत अनावश्यक आहे, कारण तो कडू असतोच पण तो शिजतही नाही लवकर.
आणि कडू असतो चवीला. हा हो,
त्यामुळे तो आता प्रत्येक हे जे फूल आहे हे हा आता ज्याला आपण केळफूल म्हणालो तर एक संयुक्त प्रकार आहे, त्याच्यामध्ये ही लहान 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 ही फ्लोरेट्स आहेत.
हे असं
तर ही आता प्रत्येक आपण ही निवडणार आहोत आणि मग ती चिरून त्याची भाजी बनवणार आहोत.
निवडणार, अशी चिरणार आहोत.
मंडळी, आपण जी केळफुलाची आज भाजी करणार आहोत ना, ती आमच्याकडे माझ्या सासूबाई कशी करायची ती आज मी तशी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही मी एक दोन मुठी, आता आम्ही तिघंजण आहोत तर मी फक्त दोन मुठी तूर डाळ घेतली आहे आणि त्याच्यामध्ये अगदी पाव चमचा एवढे मी मेथीचे दाणे घालणार आहे. आणि आता हे मी धुवून साधारण अर्धा तास तरी भिजत टाकणार. मंडळी, काय आहे माहिती आहे का, ही जी आता भाजी आहे ना, आजच्या काळामध्ये तरी मला वाटत नाही की कोणी करण्याचं धजावेल, कारण आता बऱ्याच बायका असतात त्या नोकऱ्या करतात, कुणाला जमतही नाही, वेळही नसतो. पण आमच्याकडे आता गावाला आलोय, केळफूल मिळालंय, तर म्हटलं त्यानिमित्ताने तुमच्याशी शेअर करते ही भाजी म्हणून, आणि वेळही आहे म्हणून आज मी तुम्हाला ही भाजी दाखवते.
आणि वेळही आहे. ही भाजी खूप खटपटीची भाजी आहे, त्या मानाने फली तर खूपच कमी आहे.
खटपटी भाजी आहे. हो हो हो, खरंय खरंय. मंडळी, मगाशी तुम्हाला जे केळफूल निवडताना दाखवलं ते जवळजवळ अर्धा तास मला लागलं ते पूर्ण सोलायला. हे असं सोलून पाकळ्या काढल्यात मी आणि त्याच्यानंतर आतला हा जो पांढरा हे आहे तो आता आपण असाच चिरणार आहोत. तर हा पण घ्यायचा भाजीमध्ये, तर दाखवते. आता हे मी चिरायला घेतेय. हे इथे मी ताक घातलंय पाण्यामध्ये आणि या पाण्यामध्ये मी आता हे चिरणार आहे, कारण हे चिरलं की काळं पडतं. ह्या ताकाच्या पाण्यात टाकलं की ते त्याचा रंग बदलत नाही शक्यतो. तर आपण आता चिरून घेऊया बारीक. मंडळी, आता आपण प्रत्यक्ष ही केळफुलाची भाजी तयार करायला सुरू करूया. मी हे ताकात चिरून ठेवलेलं केळफूल आणि आपल्याला साहित्य लागणार आहे ते म्हणजे आपण ही शिजवून डाळ मेथ्या मगाशी दाखवलं, मी चांगल्या तीन शिट्ट्या करून शिजवून घेतली कुकरमधनं. त्याबरोबर हे ओलं खोबरं, थोडासा गोडा मसाला, लसूण फोडणीसाठी, नंतर गूळ, आमसूल, नेहमीचं साहित्य फोडणीचं, मोहरी, हळद, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट, हे एवढं साहित्य आपल्याला भाजी करण्याकरता लागणार आहे. आता आपण प्रत्यक्ष सुरू करूया भाजी करायला. प्रथम मी तेलामध्ये मोहरी घालते, थोडं तापायला हवंय ते. तापलं आता, हा आता चांगलं तापलं ते. मोहरी, हा हिंग, हळद आणि आपण ही घेतलेली लसूण. या फोडणीमध्ये मंडळी लसूण एकदम मस्त खमंग खरपूस झाली पाहिजे, लालसर एकदम. हे बघा आता लसूण छान खरपूस झाली आहे मस्त. आता आपण ही फोडणीला टाकायचं, चांगलं पिळून घ्यायचं आणि हे केळफूल फोडणीमध्ये ते केळफूल घातलं आणि आता हे मी जरा परतते, ते थोडंसं परतून घ्यायचं फोडणीवर. आणि ह्याच्यामध्ये आता एक गरम पाणी घालणार आहे जे मी केलंय ह्यात आता मी गरम पाणी ओतते आणि गॅस आता मीडियम करून हे केळफूल पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचं. आपण केळफूल जे टाकलं होतं फोडणीवर शिजायला गरम पाण्यात, हे बघा आता अगदी छान शिजलंय ते. आता याच्यानंतर आपण डाळ आणि मेथ्या ज्या शिजवून घेतल्या होत्या त्या ह्याच्यामध्ये ओतायच्या. त्यानंतर यात घालायचं आमसूल, हा गूळ, किंचितसा गोडा मसाला, हे ओलं खोबरं आणि चवीपुरतं मंडळी मीठ घालायचं. आता ही जी भाजी आहे मी आज करतेय तर ही तत्सम आमटीसारखी सुद्धा जर तुम्ही थोडंसं पाणी जास्त घालून वाढवून जरी खाल्लीत भाताशी तरी सुद्धा छान लागते. सासूबाई आमच्या आमटीच करायच्या शक्यतो. आणि अजून याच्यात माझा एक पदार्थ राहिला तो घालायचा, ते म्हणजे चवीपुरतं लाल तिखट घालायचं. आणि आता ही भाजी ढवळायची.
आणि तिखट मीठ घातल्यानंतर एक पाच तरी मिनिटं हिला छान उकळू द्यायचं. मंडळी, सिंधुदुर्गामध्ये केळफुलाची जी भाजी केली जाते तर त्यामध्ये ते काळे वाटाणे घालतात, त्याच्यानंतर चणे घालून करतात, तुझं हिरवे वाटाणे घालून करतात. तर अशी ती, आणि त्यांचा मालवणी मसाला अशी घालून त्यांची भाजी असते. पण आमच्याकडे सासूबाई असं बनवायच्या, ती आज मी तुमच्याबरोबर शेअर केली. आजकाल कोकणामध्ये बघा सगळीकडे रत्नागिरी पट्टा, सिंधुदुर्ग किंवा तर इथे सगळीकडे रिसॉर्ट झालेले आहेत, होमस्टेज असतात, रिसॉर्ट्स असतात. तर जास्त होमस्टेजमध्ये जर मंडळी राहिली की तिथे त्यांच्याकडे, आणि गंमत माहिती आहे की नाही की चुलीवरचं जेवण इतकं जे काय असतं की त्याला डबल पैसे देऊन लोक ते चुलीवरचं जेवण खातात. मंडळी, शहराकडे आपण बघा चुलीतला धूर, लाकडाचा धूर, पर्यावरणाचं रक्षण, त्याच्यानंतर तुमचं सरपणाची कमतरता, ह्यामुळे आपण शहरांमध्ये गॅस घेतले आणि आपण त्याच्यावर जेवण करतो. आणि आता होमस्टेजमध्ये येऊन आपण ते चुलीवरचं जेवण जेवण्याकरता ह्याच पदार्थांसाठी दुप्पट पैसे देतो. तर ना अशा रीतीने मंडळी आज आपली केळफुलाची डाळमेथ्यांची भाजी आमटी तयार आहे. ही भाजी, भात गरम, पोळी. आणि आज आमच्या घराच्या शेजारी शेतकरी आहेत, त्यांनी मुळा, लाल भाजी वगैरे शेतात लावली आहे. तर आज मी गेले होते शेतात आणि तिथे मुळा दिसला, म्हणून मग आज मी तो काढून आणला. तो तोंडी लावायला मीठ लावून मुळा घेणार. तर असा हा बेत आहे आमचा. तुम्ही पण या आणि आनंद घ्या, घरी करून बघा आणि कमेंट करून मला नक्की नक्की कळवा.
मंडळी, सिंधुदुर्गामध्ये ह्या भाजीमध्ये वंजन म्हणून काळे वाटाणे किंवा हरभरे घातले जातात. नॉनव्हेज मंडळी आहेत ती याच्यामध्ये जवळा किंवा गोलमे किंवा सोडे वापरतात. तर त्याही पद्धतीने म्हणजे जे नॉनव्हेज असतील त्यांनी त्याही पद्धतीने ही भाजी करून पाहायला हरकत नाही. हल्ली आपण कोकणामध्ये होमस्टेला जातो, तर त्या होमस्टेमध्ये फणसाची भाजी म्हणजे कुहिरीची भाजी किंवा केळफुलाची भाजी या हॉट प्रॉपर्टीज आहेत. तुम्हाला एक्झॉटिक म्हणून या भाज्या वाढल्या जातात. पट पैसे मोजून त्या चवीने खात असतो आणि लोकांना सांगत असतो की अरे आम्ही केळफुलाची भाजी खाल्ली बरं का, आहे की नाही.
मंडळी, ही होती केळफुलाची भाजी. आता या भाजीच्या बाबतीत एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की केळफूल साफ करत असताना, चिरत असताना अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे. त्यातनं जो डिंक किंवा चीक किंवा पाणी जे बाहेर येतं ते बाहेर आलं आणि तुम्ही तेच हात आपल्या कपड्यांना लावलेत तर त्या कपड्यांचे जे डाग पडतील ते आयुष्यात कधीही जाणार नाहीत. आणि तुम्ही म्हणाल, खरे काका तुम्ही सांगितलं नाहीत. खरे काकाने सांगितलंय की केळफूल चिरताना अत्यंत काळजीपूर्वकरित्या चिरा. असो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीचं सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.